टाटा कंपनीचे डंपर बनावट कागदपत्राच्या साहाय्याने परिवहन कार्यालयात नोंदणी करून विक्री करणाऱ्या आंतरराज्यीय टोळी गजाआड. गुन्हे शाखा कक्ष-4 मुंबईची धडाकेबाज कारवाई. कक्ष-4 गुन्हे शाखेस गोपनीय बातमी मिळाली होती की जोगेश्वरी पश्चिम येथे राहणारा एक इसम हा गेले 2-3 वर्षापासून कागदपत्रांची मुदत संपलेल्या मुंबई शहरामध्ये वापर करू शकत नाही असे डंपर कमी भावामध्ये विकत घेऊन मुंबईमधील विविध गॅरेजमध्ये नेऊन बॉडीमध्ये बदल करून त्या डंपरवर बनावट इंजिन व चेसिस नंबर पॅचिंग करून त्या बनावट इंजिन नंबर व चेसिस नंबरची अरुणाचल प्रदेश येथील RTO मधून NOC प्राप्त करून विरार वसई परिवहन कार्यालयामध्ये नोंदणी करून RTO Virar वसईचा नोंदणी क्रमांक प्राप्त करून गरजूंना 12 ते 15 लाखामध्ये विक्री करतोय. सदर बातमीची शहानिशा केली असता जोगेश्वरी मुंबई येथे राहणाऱ्या दोन आरोपी इस्मांच्या ताब्यात 3 डंपर मिळून आले. त्यांच्याकडे त्यांनी ते डंपर कोठून खरेदी केले त्या कागदपत्राची मागणी केली असता त्यांनी सदरचे डंपर स्क्रॅपमधून कळंबोली येथून विकत घेऊन त्यामध्ये त्यांचा ओडिसा राज्यातील साथीदार याच्या मदतीने बनावट इंजिन नंबर व चेसिस नंबरची प्लेट व अरुणाचल प्रदेश RTO येथील NOC कुरिअरद्वारे प्राप्त करून आणखी एक साथीदार राहणार विजयवाडा हैदराबाद यास मुंबईमध्ये बोलावून स्थानिक गॅरेजमध्ये जुन्या डंपरची चेसिस नंबर व इंजिन नंबरची प्लेट बदलून बनावट इंजिन व चेसिस नंबर पॅचिंग करत असल्याचं सांगितलं. त्यांनी दिलेल्या माहितीवरून त्यांनी कळंबोली येथील ज्या लोकांकडून जुने डंपर विकत घेतले त्या इस्मानकडे चौकशी करण्यात आली व वर नमूद इस्मानकडून ताब्यात घेण्यात आलेले डंपर दाखवण्यात आले. त्यांनी सदर डंपरची पाहणी करून ओळखून त्यांनी विकलेल्या डंपरवरील चेसिस क्रमांक व इंजिन क्रमांक यामध्ये फेरफार केल्याचं सांगितलं. सदर प्रकरणी आंतरराज्यीय टोळी कार्यरत असल्याची खात्री झाल्यानं तिचा छडा लावण्यासाठी सखोल तपास करण्याची आवश्यकता वाटल्यानं शासनाच्या वतीने फिर्याद देऊन कलम 420, 465, 467, 468, 471, 474, 34 भारतीय दंडविधान अन्वये गुन्हा नोंद करून सदर गुन्ह्यामध्ये 2 इसमांना अटक करण्यात आले. अटक आरोपींकडे केलेल्या चौकशीमध्ये त्यांनी अरुणाचल प्रदेश येथील परिवहन कार्यालयाची बनावट कागदपत्राद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या डंपरची NOC प्राप्त करून त्या आधारे वसई विरार परिवहन कार्यालयात डंपरची नोंदणी करून वसई विरार परिवहन कार्यालयाच्या नोंदणीचा नवीन क्रमांक मिळवून 12 ते 15 लाख रुपयांना सदर डंपर गरजवंतांना विकल्याचं व त्यांची आर्थिक फसवणूक केल्याचं तसेच शासनाची फसवणूक केली असल्याचं निष्पन्न झालंय. आतापर्यंत अशा प्रकारचे 10 डंपर अंदाजे किंमत 1 कोटी 20 लाख रुपये तपासात जप्त करण्यात आले असून आणखी डंपर जप्त करतायत. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान इंजिन व चेसिसवर बनावट नंबर पॅचिंग करणाऱ्या इस्मास तेलंगणा राज्यातून अटक करण्यात आले. अटक आरोपी सिकंदर झरील शहा वय 50 वर्ष, रमजान मेहबूब शेख वय 32 वर्ष, एनेग्यू श्रीनिवास जंगा रेड्डी वय 50 वर्ष हे तिन्ही अटक आरोपी 22/12/2023 रोजीपर्यंत पोलीस कोठडीत आहेत.
सदरची यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त बृहन्मुंबई विवेक फणसाळकर, विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती, पोलीस सहआयुक्त गुन्हे लखमी गौतम, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शशिकुमार मीना, पोलीस उपायुक्त राज तिलक रोशन, सहाय्यक पोलीस आयुक्त दत्तात्रय नाळे, प्रभारी पोलीस निरीक्षक विलास भोसले, पोलीस निरीक्षक इंद्रजित मोरे, नितीन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय बिराजदार, शैलेश खेडकर, सहाय्यक फौजदार राजू सावंत, संजय परब, वशिष्ठ कोकणे, उत्तम बोटे, पोलीस हवालदार शरद शिंदे, प्रमोद मोरे, ज्ञानेश्वर मिंडे, विजय लहाने, संतोष कांबळे, पोलीस शिपाई तानाजी घेरडे, संजय गायकवाड, नानाभाऊ रोटे, अनिल पवार, प्रभाकर वाघ, पोलीस शिपाई किरण चावरेकर, लखन चव्हाण व प्रसाद गरवड, पोलीस हवालदार ज्योती शेटे, पोलीस शिपाई सुरेखा पाटील या पथकाने केले.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तु संख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.